नाही होत. बाबा आले, बाबा आले. चल की पावडर लाव, पावडर लाव. तुला यायचं नाही का? तुला यायचं नाही का? घे. कुची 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 कुची, तिकडे बाय, तिकडे. हो, तर तू तूच लावशील ना बेटू. घे लाव, घे लवकर लाव, लाव ना लवकर. हा, चालू कर. Very good. इकडे बघ आता, माझ्याकडे बघ डुगू, मी कसं पावडर लावून देणार आहे तुला. इकडे बघ, असं असं इकडे बघ. आता इकडे बघ, माझ्याकडे बघ. Wow, nice nice. अरे इथून ना बहुत काळं काळं ब्लॅक ब्लॅक येते. थांब बरं, ह्या साईडने बघू आपण. हं, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. हम्म. ते बाय, ते बाय, अंगणवाडीमध्ये ना. हो, पिनच पिन भेटते. डुगू इकडे बा. बाबा आली, बाबा आली. चल बाबा सोडून द्यायला आले ना तुला. अरे पिन पण देते ना, पिन पण देते, बहुत सारे पिन देते तुला. हो, इकडे बाय, इकडे बाय. तुझं ना मटक मटक. थांब ना डुगू, इकडे बाय. वाव, हॅलो कर, हॅलो. हाव, हाय, असं कर. बाय. डुगू रेडी झाला. कुठे जातो डुगू? अंगणवाडीला. तसं नाही करू. छी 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 छी, बॅड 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 बॅड. आणि डुगू त्याच्या बाबाची वाट बघतोय, पण त्याचे बाबा अजूनपर्यंत यायचे आहेत. आणि डुगूनी छान छान अशी टी शर्ट घातली. ते काय आहे तसं? तसं नाही करू ना डुगू, बॅड मॅनर्स ना. छी. चला हात धुवायला, हँडवॉश करायला चला आधी. डुगू बघा कसं. डुगू तिथे नाही, इथे ली, पाठीवरती ली. माऊ काढून दाखव, माऊ. Cat cat cat.
कॅट काढून दाखवतोस का? डुगू बघा कसा अभ्यास करतोय तर. हो, काय काढलास? हे काय आहे? वाव, कार्टून, मस्त मस्त. हो, कार्तिक आहे, कार्तिक आहे हे. हो, मस्त मस्त. डुगूचं टेबल बघा आणि चेअरवरती बसलेला आहे मस्त. हो ना डुगू? हम्म, हुशार झाला डुगू. हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे आमच्या दिवसाची सुरुवात झाली आणि डुगूला छान मस्त असं रेडी केलं होतं आणि त्याला अंगणवाडीमध्ये पाठवणार होती, पण काय झालं होतं, त्याच्या बाबाला लवकर जायचं होतं आज ड्युटीला, तर त्याच्यामुळे ते ड्युटीला गेलेत आणि माझी थोडी कामं बाकी होते, त्यामुळे मग मी त्याला काही अंगणवाडीमध्ये सोडलं नाही आणि भरपूर मग उशीर पण झालेला होता, तरी पण साडेबारा वाजलेले होते. तर मग म्हटलं अर्ध्या तासासाठी कशाला उगाचच, ठीक आहे म्हटलं उद्याला पाठवेल. तर डुगू बघा आता इथे अभ्यास करतोय मस्त असा. अंगणवाडीमध्ये नाही गेला ना तर मस्त अभ्यास करतो इथे. हो ना डुगू, छान अभ्यास करतो ना? हम्म, हुशार झाला डुगू. आणि आज ना मला पूर्ण कपाट पण लावायचं आहे, कारण कसं आहे, मी आता मकर संक्रांत होती आणि हळदी कुंकवाला जायची तर सारखं म्हणजे साडी <laughs> टाकायची, म्हणजे तशीच ठेवून द्यायची, काही फोल्ड करून ठेवत नव्हती. तर आज मला पूर्ण कपाट लावायचं आहे, तर तुम्हाला दाखवेलच मी माझा कपाट कसं मी ऑर्गनाईज करते. तर बाय बाय करा आता, बाय बाय करा, बाय. तर ना मंडळी, काय झालं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ॲक्च्युली ना मी ह्या फोननी शूट करत होते व्हिडिओज, माझे जे काही यूट्यूबचे व्हिडिओज राहत होते तर मी ह्या फोननी शूट करत होते. तर हा फोनचा जो चार्जिंगचा हा जो प्लग आहे ना, तर तोच बिघडला. मला इतकं प्रॉब्लेम होत आहे ना की आता मी कसं चार्जिंग करायचं काही समजतच नाही आहे. आणि हा दोन हजार एकोणवीसमध्ये मी घेतलेला फोन होता, पण याची ना क्लिअरिटी वगैरे चांगली होती, तर त्याच्यामुळे म्हटलं की नको, मला कुठलाही फोन नको आहे, मला हाच फोन हवा आहे. तर आता मी कार्तिकच्या आयफोननी शूट करत आहे व्हिडिओ. मला यांचा आयफोन पण नको, मला माझाच फोन हवा आहे. आणि मला इतकी सवय झालेली आहे या फोनची की खूप जास्त. आणि आता हा mobail ना पूर्ण असं स्विच ऑफच पडून आहे, तर माहिती नाही कधी सुधारणार. तर मी ना खूपच जास्त इतकी sad आहे ना, खूप जास्त, कारण ना मला हाच फोन हवा आहे माझा आणि मला एवढी सवय झाली आहे, खूप जास्त सवय झालेली आहे. आणि मी दोन हजार एकोणवीसपासून हा फोन वापरते. आता बघू आज सुधरवायला घेऊन जायचं की नाही जायचं, तर आता माहिती नाही. कार्तिक म्हणालेत की भरपूर पैसे लागणार आहे ह्या फोनला, त्याच्यापेक्षा मी तुला दुसराच फोन घेऊन देते. पण नको आहे मला, मला त्यांचा आयफोनसुद्धा नको आहे. बघू आता. असं झालं माझ्यासोबत, मला ना खूप वाईट वाटत आहे.
ओके, तर आता माझी संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली आणि मला ना हळदी कुंकवाला मामीकडे जायचं आहे. तर म्हटलं चला आज कार्तिक आता आलेच आहेत, तर मग आम्हाला सोडून द्या म्हटलं मामीच्या घरापर्यंत. तर <clears throat> आता मी रेडी वगैरे होते आणि आम्ही जातो मामीच्या घराकडे. आणि डुगूचं बघा काय सुरू आहे इथे, तर त्याला ना आईस्क्रीम हवी आहे, तर मी त्याला कुठून आईस्क्रीम देणार आहे सांगा बरं. काय डुगू बेटू, आईस्क्रीम नाही आहे, हे चॉकलेट आहे. आणि ना याचं सारखं सुरू असतो, मला आईस्क्रीम दे, मला आईस्क्रीम दे, असंच त्याचं कंटिन्यू सुरू असतो. तरी पण ना म्हणजे आम्हाला चॉकलेट्स ठेवाव्याच लागतात फ्रीजमध्ये. कधी म्हणजे कसं कधी हा अट मांडेल आणि मला दे मला दे करेल, सांगताच येत नाही. तिथे काही नाही आहे, हे घे. तर यालासुद्धा रेडी करते आणि मी सुद्धा रेडी होते छान. आणि आता आम्ही जातो मामीच्या घराकडे. आणि आज ना मी माझे कपडे <laughs> अजिबात लावून ठेवलेले नाही आहेत, म्हणजे मी साड्या वगैरे आज ऑर्गनाईज करून ठेवणार होती मस्त असे. तर आज कसं म्हटलं की जाऊ द्या, तर आजचा दिवस आपण मामीच्या घराकडे जाऊया, कारण कसं आहे ना मग तेच ते तेच ते तेच ते परत कंटिन्यू मला चालले जाऊ मामीच्या घरी. आणि मग उद्याला कंटिन्यू आपण म्हणजे आपलं dailyroutine टाकूया म्हटलं. तर चला मी रेडी होते आणि उद्याच मी आता कपडे वगैरे ऑर्गनाईज करून ठेवून देणार. तर आम्ही असं मस्त रेडी झालेले आहोत. मी ग्रे कलरची साडी घातलेली आहे, चॉकलेटी कलर, आणि डुगूसुद्धा, डुगूने ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे बघा. तर आता आम्ही जातो मामीकडे. सिम्पलच अशी रेडी झालेली आहे आणि अशा ग्रीन कलरच्या बँगल्स घातलेल्या आहेत. चलो तू ते बिस्किट फेकून दे लवकर, जा बेटू. तू तू आता काय करतोस तसा घाणेरडापणा? तसं नाही वागू आपण, घाणेरडे नाही आहोत ना बेटा, आपण छान आहोत ना. हम्म, व्हेरी गुड. अरे गर्दी आहे, चला आता चालू कडे. एक ढगाची शूट नाही आहे तिथं. आपण तिघी ब्लॅक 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 घालू, ब्लॅक ब्लॅक अँड हो लंगरच आहे.
फोन करतो मी तुला तिकडं आलं. मी कसं यातलं मग चाबी घेऊन या जायला नाही का चाबी आहे.
तर फायनली आम्ही पोहोचलोत मामीच्या घरी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा फ्रेंड्स.
क्लॅरिटी जर पाहिजे असेल तर एच डी एम I लावा.
सही वाटते यार, खूप दिवसानंतर आल्यानंतर मस्त वाटत आहे, एकच नंबर.
त्याचे पैसे जास्त राहते का?
चला आजी काऊन झोपून आहे?
काहीच पहा केबल होती ह्याची.
तिथे पुरण घेऊन येणार होते ना, कुठे गेला तो पुरण?
हो.
पुरण घेऊन येणार आहे म्हणे बापा.
हो का? नाही आली.
हम्म.
हा न पाहिजे.
क्लिअरिटी.
किशोर भाऊन केलं का काम का
केबल बी त्यांनाच लावला का?
नाही रे, हे चित्राचं डार्क डार्क खूप डार्क झालं म्हणे असं होतं मध्ये मध्ये.
घे मा, तू खात पण जा ना. घे घे घे.
पराठा खाना, पराठा खा पराठा.
नाही देत, नाही देत मी. आता तर घेतली का त्यांना?
हो ना मामी, काहीच नाही सांगितलं मला.
हो.
तेव्हा सांगणारी गोष्ट पहा.
आता मोबाईलच बंद आहे तर काय सांगू ग?
नॉईज रिडक्शन.
तशी गोष्ट नाही आहे, पण मी आता फोनवरती बोलली होती ना, मग सांगितलं नाही की आम्ही टी व्ही घेतली. डायरेक्ट आल्याबरोबर एकदम सरप्राईज.
तू येणार होती ना, मलाच नाही माहिती, तुला काय सांगू?
म्हणजे कधी घेतली?
अरे मागे नाही आलो होतो का मी तेव्हा?
मागे कधी आले होते तुम्ही?
मी गेली होती पारायणाले, मी पारायणाला गेली होती.
कार्तिकनी घेऊन दिली का त्यांच्या शॉपमधून?
हम्म. कुठून घेतली का घेतली मला काय माहित नाही. मी काही विचारत नाही, ते काही सांगत नाही. मी अगं एक वेळा सांगत, मी विचारतही नाही.
प्रतीक्षानेच घेतली असेल ना.
नाही, तुम्हाला सांगतो.
प- पायाला दुखते, पाय पाय बेकार होते.
एकच म्हणजे मी स्क्रीनशॉट घेतला होता याचा नोव्हेंबरीचा.
खाली बसून खा, खाली बसून, खाली बसून खा.
तुम्ही एस ट्वेंटी फाईव्ह म्हणता ना? पहा, एस ट्वेंटी
पतीच्या कुठे आहे?
आजीला दे, आजीला दे डुगू, आजीला दे.
फाईव्ह आहे अडीच हजार नऊशे नव्याण्णवचा.
पतीच्या ताई कुठे आहे?
मामीला देते, मामीला.
ठीक आहे.
पतीच्या ताई कुठे आहे?
जर
पतीच्या ताई
आजीला दे ना.
कस्टमर जर नाही का कॅश करत असाल.
ते तिकडल्या घरात आहे, तिकडल्या घरात पाय.
आ हो.
अरे.
तर ना मैत्रिणींनो, मामीच्या घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे आत्ताच. आणि ना रिनोव्हेशन झाल्यानंतर मी दुसऱ्यांदा आलेली आहे. पहिल्यांदा जेव्हा आली होती ना तर सगळं सामान इकडे तिकडे होतं, त्यामुळे घराचा तेवढा लूक काही वाटलेलाच नव्हता. आणि आता बघा ना, सगळं जेव्हा सामान वगैरे लावलं ना तर किती छान दिसतो यांचा घर. तर त्यानंतर ना कार्तिक मला इथे विचारत होते की तुला आयफोन हवा आहे का म्हणून, व्हिडिओज काढायला आवडत आहेत का असं ते विचारत होते. तर मी म्हटलं की ठीक आहे, आता बघूया, जोपर्यंत माझा फोन तरी रिकवर होत नाही तोपर्यंत तरी मला इथेच व्हिडिओ शूट करावं लागणार आहे. आणि कार्तिक ना खरंच खूप जास्तच दिलदार आहेत. Thank you so much Kartik, मला व्हिडिओ शूट करू म्हणजे करण्यासाठी फोन दिल्याबद्दल. नाहीतर कसं ना मी कुठे शूट केलं असतं व्हिडिओ. आणि त्यांच्याकडे ना सॅमसंगवाला फोन आहे, त्यामुळे तो ते यूज करत असतात. तर असं आहे, कधी रिकवर होणार काय माहिती, पण मला माझाच फोन हवा आहे. आता आम्ही जेवण करणार है ना. छान छान जेवण बनवलं मामीनी. हम्म.
डुगूचं झालं जेवण, पण डुगू काही झोपत नाही आहे.
पाहिजे बरं.
दिवसभरापासून झोपलेला नाही, पण त्याला झोपायचं पण नाही आहे.
पहिले हळदी कुंकू देऊन देऊ का? कमलेशले mobail दाखवून पाहू का करणार आहे तो त्याचा. हं, घे. हं. हं, तुला लावून देऊ. हं. हं. झाला? हं, चल घे ना.
अरे नाही मामी, मी नाही घेत आता.
घे ना. घे घे. जे घ्यायचं तसं घे. बस बस बस.
घ्या, थंडीने झाले त्रस्त.
हं.
सगळे म्हणतात अश्विनी कार्तिकचा कार्तिकची जोडी आहे जबरदस्त.
हो. असे जबरदस्त राहा म्हणजे झालं.
तर अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा झाला, उखाण्यांचा पण कार्यक्रम झाला. माझा उखाणा आवडला का? त्यानंतर ना इकडे मामीने मस्त असं जेवण बनवलं आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला फ्रेंड्स, पण प्लीज बघून घ्या आणि स्किप नका करू व्हिडिओ, आणि आवडल्यास कमेंट करायला सुद्धा विसरू नका. इकडे ना कार्तिक जेवण करायला बसले होते तर डुगू बघा खांद्यावरती येऊन बसला. आणि असे कोणाकोणाची मुलं करतात कमेंट करून नक्की सांगा, ओके.
हा, गुड. घरी बसते का?
आता बदमाश असणारे नंतर शांत निघतात.
बसते.
होय, शांतच निघत.
उतरणार नाही, उतरणार
उतरणार रे डुगू.
पाहिजे.
जोपर्यंत ना कार्तिकचं जेवण होत नाही ना तोपर्यंत डुगू ना खाली बिलकुलच उतरलेला नाही. त्यानंतर आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झाला आणि आम्ही निघालो घरी जायला. डुगू ना आजकाल जास्तच ॲडव्हान्स झालेला आहे फ्रेंड्स, त्याला ना गाडी कशी चालू करायची ते सुद्धा समजते.
चाबी बंद आहे ना बाई, चाबी बंद आहे. चाबी चालू कर पहिले, चाबी चालू कर.
चालू कर, चालू कर ना.
बंद करून राहिलं.
चाबी चालू कर, चालू कर पहिले चाबी.
चालू कर ना डुगू.
थांब, थांब, नाही करतो.
नाही, त्याला चालू नाही करतायत.
आताच तर केली होती.
हो.
आताची गाडी शिकवून नाही आले.
हम्म, चालू कर. चाबी चालू कर ना, चाबी चालू कर.
त्याच्यात जोरच जोरच नाही पावला त्याचा.
चाबी चाबी चालू कर.
ॲक्च्युली ना जेव्हा डुगू आणि डुगूचे बाबा बाहेर फिरायला जातात ना फ्रेंड्स, तर तेव्हा डुगू समोर बसतो, तर त्याला समजलं वाटते की बाबा अशी गाडीची चाबी फिरवतात वगैरे म्हणून. आणि आजकालच्या मुलांचं ना माइंड इतकं शार्प असतो की ते लवकरच शिकून जातात. प्रत्येक गोष्ट त्यांना शिकवण्याची काही गरजच पडत नाही.
तर आता आम्ही आलोत घरी आणि आता वाजले तर साडेबारा वाजत आलेले आहेत आणि डुगूसुद्धा इकडे झोपून गेला, गाडीवरती झोपून गेला. तर I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि गोड गोड कमेंटसुद्धा करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.